हातकणंगले तालुक्यातील भादोले परिसरात अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. पीडिता अल्पवयीन असल्याची माहिती असूनही पैशाचं आमिष दाखवून अत्याचार केल्याप्रकरणी वडगाव पोलिसांनी एका चोवीस वर्षीय युवकाला अटक केली आहे. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथं राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी वडगाव पोलिसांनी ओमकार प्रधान मदने, वय चोवीस, व्यवसाय फोटोग्राफी, राहणार भादोले याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीनं पीडिता अल्पवयीन असल्याचं माहीत असतानाही तिला पैशांचं आमिष दाखवून लाटवडे रोडवरील उसाच्या शेतात नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला. तसंच या घटनेची वाच्यता केल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी दिल्याचाही आरोप आहे. ही घटना ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घडली असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. पीडितेची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यानं या घटनेची तक्रार तत्काळ दाखल होऊ शकली नव्हती. मात्र नंतर प्रकृती बिघडल्यानं पीडितेला उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पीडितेनं दिलेल्या तक्रारीनुसार वडगाव पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणात संबंधित कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.